MPSC या पॅटर्नचं नाव न्यू पॅटर्न नाही दिलं, या पॅटर्नचं नाव डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न. जर ग्रॅज्युएशन सारखी असती तर हर घर तहसीलदार योजना असती आपल्याकडे. जर रायटिंग स्किल डेव्हलप करायची असेल मग तुमचा अटेम्प्ट कोणत्याही वर्षीचा असो, 25ची आता मेन्स असो, 26चा असो की 27चा असो, तुम्हाला त्याला काय म्हणतात की याच पद्धतीनं रायटिंग स्किल डेव्हलप करायची आहे. Welcome to all. सर्वांचं राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह सिरीजमध्ये मनपूर्वक स्वागत. आपल्या समोर सर्वात महत्वाचा यक्ष प्रश्न जर कोणता असेल तर तो आहे की सर लेखन कौशल्य कसं करू, रायटिंग स्किल कशी सुरुवात करू, कशी डेव्हलप करू. तर घाबरू नका, या सत्रामध्ये या आपल्या राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्हच्या पहिल्या या लेक्चर सिरीजमध्ये आपण बघणार आहोत की जगातली कुठली अशी एकमेव पद्धत आहे की ज्या माध्यमातून आपण आपलं रायटिंग स्किल हे डेव्हलप करू शकतो. त्यामुळे सर्वांनी हा लेक्चर सविस्तरपणे बघा जर बघायचा असेल तर, अदरवाईज इथं स्टॉप करून टाका आणि दुसरं काहीतरी बघत राहा. Is that clear? चलो सुरू करू. कुठलीही एक्झाम आपण एक बेसिक शब्द वापरू शकतो. If you want to crack the MPSC, if you want to crack any game, first of all you have to know the rule of game. तुम्हाला त्या परीक्षेचे नियम माहीत पाहिजे. एक गोष्ट तुम्ही कॉन्सन्ट्रेट करून राहिले का की MPSC या पॅटर्नचं नाव न्यू पॅटर्न नाही दिलं, या पॅटर्नचं नाव डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न दिलं. न्यू पॅटर्न देऊ शकली असती. म्हणजे मॉरल ऑफ the story काय, या पॅटर्नचा आत्मा हा डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे रायटिंग स्किल आहे, लेखन कौशल्य आहे. हे पहिल्यांदा तुम्हाला समजणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जुन्या पॅटर्नमध्ये काय होतं, कन्सेप्ट क्लिअर करून घेतल्या, समोर पर्याय दिसायचे, टिक मारायचं होतं. या पॅटर्नमध्ये कन्सेप्ट क्लिअर करायचे आहे आणि स्वतः उतरवायचं आहे, बरोबर? कारण शेवटी आपण ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर बनणार आहोत. ही राज्यसेवेची एक्झाम आहे आणि ही राज्यसेवेची डिमांड सुद्धा होती. भारतामध्ये एकमेव आपलं राज्य लोकसेवा आयोग आहे बरं का, की ज्याची परीक्षा 2013 पासून तर 2023/25 पर्यंत ही ऑब्जेक्टिव्ह पद्धतीनं होत होती. बाकी भारतामध्ये जेवढे काही राज्य लोकसेवा आयोग आहे त्या सगळ्यांच्या परीक्षा राज्यसेवेच्या बरं का या डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीनं होतात, सगळ्या आयोगाच्या. आणि हे माझं वाक्य नाही आहे, जे दळवी कमिटी बसली होती त्या दळवी कमिटीच्या इंट्रोडक्शन मध्येच हे पहिलं वाक्य आहे की Maharashtra is a one of the state, म्हणजे एकमेव राज्य असं आहे, वन ऑफ the पण नाही आहे की जिथं परीक्षा ऑब्जेक्टिव्ह पद्धतीनं होत आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की या रायटिंग स्किलचा, या पॅटर्नचा आत्मा हा काय आहे, हा लेखन सराव आहे. मग आता प्रश्न आहे की सर आता डेव्हलप कसं करू, आता या रायटिंग स्किलला ओके निर्माण कसं करू.
एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, जेवढे लोक तुम्ही माझा व्हिडिओ बघत आहे, तुम्ही सगळेच्या सगळे इयत्ता 7वी पासनं, तर मी इथं 15वी लिहून टाकतो, ओके नाही का? काही लोक 17वी शिकले असेल, कळलं ना? काही लोक PG झाले, काही लोक पोस्ट ग्रॅज्युएशन झाले. या सगळ्या कालावधीमध्ये तुम्हाला माहित असेल आपली एक्झाम ही डिस्क्रिप्टिव्ह होत होती. म्हणजे याचा अर्थ काय, आपण याच्या आधी लेखन कौशल्य केलेलं आहे म्हणून तर आपण ग्रॅज्युएशन पास झालो ना. सर ते लेखन कौशल्य वेगळं होतं, तिथं काही पण लिहावं लागत होतं, काही पण लिहावं लागत नव्हतं. एवढी काही आपली शिक्षण पद्धती त्याला काय म्हणतात दलिंदर नाही बरं का, की आयोगानं प्रश्न विचारला की भारतीय समाजाचे वैशिष्ट्य स्पष्ट करा आणि तिथं आपण गौतमी ताईचं एखादी गाणं लिहून आलो, तसं नाहीये. भारतीय समाजाचे वैशिष्ट्य स्पष्ट करा हा जर ग्रॅज्युएशन मध्ये प्रश्न आलेला असेल तर आपण त्याच्याशी मिळतं जुळतं काहीतरी लिहिलं असं आपण म्हणतो, पण मिळतं जुळतं लिहिलं ना, लिहिलं ना, यस, लिहिणं हाच या पॅटर्नचा आत्मा आहे. पहिली गोष्ट स्वतःसमोर जो क्वेश्चन मार्क लागलेला आहे, विशेष करून जुन्या पोरांसमोर, कारण नवीन पोरांना तर त्याला काय म्हणतात की हा नवीनच पॅटर्न आहे, नवीन पोरांना माहीतच नाही तो जुना पॅटर्न काय होता. तर जुन्या पोरांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यांनी 4-5 वर्ष त्याला काय म्हणतात की मेन्स दिलेले आहे त्या पोरांनी, की आपण आपल्या शालेय आणि कॉलेजच्या जीवनामध्ये आपण उत्तरं लिहिलेली आहे. कशी लिहिली ती नंतर बघू, पण लिहिली ना बाबा. आणि साहजिक आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन आहे तेव्हा त्याला काय म्हणतात, त्याला फर्निश स्वरूप द्यायला लागेल ना, कारण हे एक स्पर्धा परीक्षा आहे. हे जर ग्रॅज्युएशन सारखी असती तर हर घर तहसीलदार योजना असते आपल्याकडे. त्यामुळे पहिल्यांदा मनातील न्यूनगंड दूर करा की नाही, ही गोष्ट आपण एकेकाळी 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, जवळपास 10 वर्ष आपण अँसर रायटिंग केलेली आहे. वर्षातून एक वेळा नाही, 2 वेळा केलेली आहे. पहिला मुद्दा क्लिअर झाला. मी येतो मुद्द्यावर आपल्या की रायटिंग स्किल डेव्हलप कशी करायची. जगामध्ये लेखन कौशल्य विकसित करण्याचं एकमेव उपाय आहे, एकमेव बरं का, I again repeat, जगामध्ये उत्तर लेखन सराव विकसित करण्याची, स्वतःमध्ये रायटिंग स्किल डेव्हलप करण्याची सर्वात उत्तम किंवा एकमेव पद्धत कोणती आहे तर ती ती आहे जी मी तुम्हाला सांगणार आहोत. पण तत्पूर्वी मला एक गोष्ट तुम्हाला सूचित करायची आहे. तुम्हाला माहिती आहे का एक गोष्ट, जर तुम्ही वकील प्रोफेशन जर बघितलं, तुमच्या ओळखीचा कोणी जर लॉ सेक्टरमध्ये असेल, तुम्हाला माहिती आहे का त्याला दर दिवशी नवीन केस बनवावी लागते, त्याला ड्राफ्टिंग म्हणतात, पिटिशन ड्राफ्टिंग म्हणतात. आणि एक पिटिशन जवळपास ही 300-300 पेजेसची असते. 300 पेजेसची. एक शब्द जरी चुकला ना तरी अख्खा आत्मा त्याचा फिरू शकतो. सांगायचं तात्पर्य म्हणजे कसं आहे, त्याच्यापेक्षा हे जरा सोपी आहे.
बरोबर? प्रशासनात जर गेले, PSI जर बनले, मी कंबाईनची गोष्ट करत आहोत, त्याला चार्जशीट लिहावी लागते. गुन्हा जर मेजर असेल तर कितीतरी हजार पेजेसची ती चार्जशीट असते. एक शब्द जरी इकडे तिकडे झाला तर काय होऊ शकते हे तुम्हाला चांगल्या तऱ्हेने माहित आहे. त्या तुलनेमध्ये हे सोपी गोष्ट आहे. म्हणजे याचा अर्थ काय, ही परीक्षा जी आपण घेत आहोत या परीक्षेनंतर आपल्याला हेच काम करायचे आहे आणि या परीक्षेच्या आधी म्हणजे ग्रॅज्युएशन मध्ये आपण हेच काम करत होतो. त्यामुळे पहिल्यांदा तो जो यक्ष प्रश्न डोळ्यासमोर आला की सर मी कसं डेव्हलप करू, त्याचं पहिल्यांदा उत्तर तुम्हाला सांगतो, तू हे केलेलं आहे ऑलरेडी ग्रॅज्युएशन मध्ये, फक्त त्याला आता फर्निश स्वरूप तुला द्यायचं आहे. ठीक आहे. आता बघा रायटिंग स्किल कशी डेव्हलप करायची, थोडक्यात आपण बोलू, जास्त लांबवू नये कारण बरेच लेक्चर आपले येणार आहे या सिरीजमध्ये. एका बाजूनं काय करा तुम्ही, एका बाजूनं जो तुमचा सिलेबस आहे, जो आपला सिलेबस आहे, बरोबर, एकूण आपल्याकडे 9 - 2 म्हणजे एकूण आपल्याकडे 7 पेपर आहे. 2 म्हणजे इंग्लिश मराठी क्वालिफाईंग, त्याला आपण मायनस करून टाकू, ते होऊन जाईल क्वालिफाईंग तुमच्याकडनं, काही मोठा विषय नाही तो. 7 पेपर आहे. या 7 पैकी 2 आपले ऑप्शनलचे पेपर आहे, एक आपला GS आहे आणि एक आपला निबंधाचा आहे आणि 4 GS चे पेपर आहे. एका बाजूने हे सिलेबस डेव्हलपिंग, कंटेंट डेव्हलपिंग हे चालू द्या. काही लोकांनी क्लास लावले असेल, काही लोक क्लास लावणार असेल, बरोबर नाही का, हे चालू द्या आपापल्या परीनं. हे काही नाही, हे तुम्ही जुन्या पॅटर्न मध्ये पण करत होते. 4 पेपर होते जुन्या पॅटर्न मध्ये, ओके, निबंध वगैरे 5 वगैरे होते ना, हे तेव्हाही करत होतो आपण, यात कुठंच दुमत नाही, ओके. पण आता तुम्हाला बघा, हे करत असताना रोज तुम्हाला तुमच्या आयुष्याचा जर राज्यसेवा करायची असेल तर तुम्हाला आयुष्याचे 60 मिनिटं हे काढावे लागतील रोज. केव्हापासून? आजपासून. आणि यासाठी आपण एक इनिशिएटिव्ह पण सुरू करत आहोत. रोज 60 मिनिटं हे तुम्हाला काढावे लागतील आणि या 60 मिनिटाच्या साह्यानं आता कसं रायटिंग स्किल डेव्हलप करायचं हे आता व्यवस्थितपणे बघा याच्या पुढे, ओके. आता बघा, हा एडिटोरियल आहे. लोकसत्ता पेपर घ्या, मटा पेपर घ्या, सकाळ घ्या, जे तुम्हाला वाटते तो एखादी न्यूजपेपर घ्या. मी काय घेतलाय, हा आजचा जे आपले कैलास सत्यार्थी आहे, तुम्हाला माहित असेल 2014 मध्ये यांना शांततेचा नोबेल मिळाला, त्यांचा हा एक संपादकीय आलेला आहे आज लोकसत्तामध्ये की शिक्षणाचे सार्वत्रिकीकरण, ओके, दर्जेदार शिक्षण सार्वत्रिकीकरण कसे करणार, बरोबर. स्टेप नंबर 1, आता श्वास रोखू नये का. पहिल्यांदा काय करा, इथून तर लास्ट पर्यंत, इथं तुम्हाला दिसत असेल की नसेल, मी हे टेलिग्रामवर टाकणार आहे, टेलिग्रामची लिंक खाली पिन करून दिलेली आहे, त्या टेलिग्रामवर तुम्हाला रोज या प्रकारचं एडिटोरियल येईल, बरोबर, स्पष्ट दिसेल असंच एडिटोरियल मी टाकतो तुम्हाला. पहिले व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टी ऐकून घ्या.
हे एडिटोरियल संपादकीय घ्या किंवा काही पण घ्या, पण थोडंसं मोठं घ्या म्हणजे बरं वाटलं पाहिजे, कारण शेवटी आपण राज्यसेवा करत आहोत. हे व्यवस्थितपणे एक वेळा दोन वेळा शांत मनाने, एकदम चिल, एकदम कूल मनानं याला वाचन करा. हडबडीत नाही, अधिकारी बनणार आहोत आपण, कळलं का? हे क्लर्क बेस एक्झाम नाही, ही सर्व्हिस बेस एक्झाम आहे. नाव आहे, परीक्षेचं नाव माहिती आहे ना काय? राज्यसेवा. राज्यसेवा तुम्हाला माहिती आहे का 2023 मध्ये आपल्या राज्यसेवेचं नाव पण बदललं. आता त्याचं नवीन नाव आहे महाराष्ट्र ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस, MAS. आपण म्हणतो IAS, तसं याचं नाव आहे MAS. हे नाव सुद्धा बदललं आहे बरं का. पहिल्यांदा काय करा, हे व्यवस्थितपणे एक वेळा रीड करून घ्या, दोन वेळा रीड करा, शांत, हडबडीत नाही. का बरं शांत? हे वाचन केल्यानंतर, दोन वेळा वाचन केल्यानंतर मग काय करा, एक कोरा पेज घ्या आणि त्या कोऱ्या पेजेसमध्ये यामध्ये जे तुम्ही वाचन केलं, जे तुम्ही रीड केलं, त्याचं जे आकलन तुम्हाला झालं ते तुम्ही त्या कोऱ्या पेजवर हे न बघता उतरवायला सुरुवात करा. ओके, हेडिंग द्या मस्त, शिक्षणाचं सार्वत्रिकरण, आणि तिथे लिहा की बाबा शिक्षणाचं सार्वत्रिकरण याचा उद्देश असा असा होतो, हे होतो. जे तुम्हाला आकलन झालं, जे तुम्हाला कंप्रेस झालं ते त्या पेजमध्ये उतरवा. पहिल्यांदा भयंकर त्रास होईल, एकही वाक्य सुचणार नाही. त्यामुळे पहिल्यांदा हे सगळं 5 ओळीमध्येच लिहा 1-2 दिवस. मग अजून वाढू आपण, अजून वाढू, अजून वाढू, असं करत करत आपण 3000 शब्दामध्ये ते नेऊन ठेवू. आणि ट्रस्ट मी, विश्वास करा माझ्यावर, तो तिथपर्यंत रोज जर तुम्ही सातत्य याच्यामध्ये जर दिलं स्पर्धा परीक्षेला, ओके, सर्वात जास्त जर काय पाहिजे असेल तर माझं वैयक्तिक मत आहे सातत्य पाहिजे. आणि सातत्य असेल ऑटोमॅटिक डिसिप्लिन येते. I repeat, जर अभ्यासामध्ये सातत्य कॉन्टिन्युटी असेल तर डिसिप्लिन ऑटोमॅटिक जनरेट होते. Is that clear? इथं टॅलेंट लागत नाही. तर या तऱ्हेनं रोज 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 लिहित लिहित जा, एका बाजूनं लिहित लिहित आणि एका बाजूनं हा सिलेबस कव्हरिंग. बरोबर एक वेळ अशी की दोन्ही गोष्टी एकामेकामध्ये पॅक व्हायला सुरुवात होईल, एकामेकामध्ये टॅग मॅच व्हायला काही होईल, सुरुवात होईल. आणि मग तुमच्याकडे एकच काम राहील, ते म्हणजे काय, फक्त वाचणे आणि लिहिणे, वाचणे आणि लिहिणे. सुरुवातीला अगेन रिपीट त्रास होणार आहे बरं का, बरोबर. जे तुम्ही लिहिलं बरोबर नाही का, ते एक वेळा पुन्हा स्वतः वाचा. ते वाचल्यानंतर पुन्हा बघा यातला कुठला पॉइंट सुटलाय बघा एक वेळा, आणि ती त्याच्यामध्ये लिहा, हा हा पॉइंट सुटला, अरे हा पॉइंट सुटला, नंतर त्याला क्लोज करून टाका. दुसऱ्या दिवशी पुन्हा नवीन एडिटोरियल, वाटल्यास मी टेलिग्रामवर टाकतो, कळलं का, पुन्हा त्याला वाचा, पुन्हा लिहा. तिसऱ्या दिवशी पुन्हा नवीन एडिटोरियल, एडिटोरियल्स नाही बाकी काही घेतलं तरी चालते, काही घेऊ नका, मी टाकतो आपल्या डिस्क्रिप्टिव्ह ग्रुपवर, तुम्ही ते रीड करा. आणि या तऱ्हेनं लेखन कौशल्य दर्जेदार विकसित करा.
बघा, तुम्हाला 150 शब्दामध्ये लिहायचं आहे, बरोबर? म्हणजे याचा अर्थ 15 ते 17 ओळी. पण एक गोष्ट जे मी सांगतो ते लक्ष द्या, 15 ते 17 ओळी लिहायच नसते आन्सर. 15 ते 17 ओळी जर तू लिहित बसला तर तुझे 20 प्रश्न कंप्लीट होतच नाही. ही गोष्ट एक्झामिनरला पण माहित आहे. त्यामुळे तुला 12 ते 13 ओळीमध्ये, म्हणजे आपल्या भाषेमध्ये 1.5 पेजेसमध्ये ते उत्तर कन्क्लूड करायचं आहे. शेवटी पेपर पण पूर्ण झाला पाहिजे ना, नाहीतर तू 20 पैकी 10 प्रश्न लिहिले आणि 10 प्रश्नाचं उत्तर लेखन कालिदासापेक्षाही भारी करून टाकलं, नाही होणार पास. त्यामुळे एक वेळ अशी येणार, तू पहिले सुरुवात कर, तू पहिल्यांदा स्टार्ट कर. ऑटोमॅटिक माझा अनुभव आहे बरं का, 2023 नंतर पॅटर्न जरी 2 वर्ष समोर गेला तरी एकमेव मी असा व्यक्ती होतो की माझ्या सगळ्या डिस्क्रिप्टिव्हच्या बॅचेस या कंटिन्यू चालू होत्या. आणि हा प्रयोग मी माझ्या पोरांवर राबवला. ते मुलं उत्तम लिहितात बरं का, ते रायटिंग करतात उत्तम. त्यामुळे म्हणून मी तुम्हाला हे ठामपणे सांगून राहिलो की जर रायटिंग स्किल डेव्हलप करायची असेल, मग तुमचा अटेम्प्ट कोणत्याही वर्षीचा असो, 25ची आता मेन्स असो, 26चा असो की 27चा असो, तुम्हाला त्याला काय म्हणतात की याच पद्धतीनं रायटिंग स्किल डेव्हलप करायची आहे. आणि जर करायचं असेल तर चांगलं करा, नाहीतर तुम्हाला माहित असेल जिस गली में जाना नहीं उसके बारे में पूछना क्या. जर करायचंच नसेल तर त्याला माझं म्हणणं आहे मग करून काय फायदा नाही, थुतर थातूर मातूर करून काही फायदा नाही. Is that clear? त्यामुळे व्यवस्थितपणे हे रीड करा. रोज मी टेलिग्रामवर काय करतो, या प्रकारचे एडिटोरियल टाकतो. ओके, आणि जगातली ही एकमेव अशी पद्धत आहे लक्षात ठेवायचं की ज्या माध्यमातून तुम्ही तुमचं रायटिंग स्किल डेव्हलप करत आहे. आणि पुन्हा मी जाता एक गोष्ट सांगतो, आयोगानं याचं नाव हे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न दिलेलं आहे. कुठले पॅटर्न दिला आहे? डिस्क्रिप्टिव्ह. त्यामुळे रायटिंग स्किलला याच्यामध्ये थोडं सिलेबस जरी कमी माहीत असेल, ओके, थोडं आता उदाहरणार्थ या एडिटोरियल, आणि तुम्हाला माहिती आहे आपण एक एडिटोरियल सिरीज पण सुरू केलेली आहे ज्यामध्ये उत्तर लेखनासाठी आपण ढाचे तयार करून देतो. मिनिमम जरी माहीत असेल आणि जर तुमचं लेखन कौशल्य जर उत्तम असेल तर तुम्ही चांगले मार्क मिळवू शकता. मग याला या पॅटर्नचा ड्रॉबॅक म्हणा की काही पण म्हणा, किंवा एखादी व्यक्ती कमी इन्फॉर्मेशनवर पण चांगला लिहून राहिला, ते तुम्ही तुमचं समजा. पण एक गोष्ट समजा की लिखाण हा या पॅटर्नचा आत्मा आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. ओके, रोज टेलिग्रामवर हे येणार, ती व्यवस्थितपणे क्लिक करा. आणि जर चांगली तयारी करायची असेल राज्यसेवेची, बरोबर, तर एका बाजूने सिलेबस डेव्हलपिंग तर चालू आहे. आपल्या बॅचेसला जो तुम्ही भरपूर प्रतिसाद देत आहे त्याबद्दल सुद्धा त्याला म्हणतात की खूप खूप धन्यवाद. ओके, आणि ही रायटिंग स्किल आता हळूहळू काय करा, सुरू करा. ठीक आहे, thank you, thank you so much.